काल रात्री 11:30 वाजताच्या दरम्यान आम्हाला कंट्रोलचा कॉल आला की आंबेडकर नगर देहूरोड येथे एका इसमाने दुसऱ्या इसमावरती फायरिंग केलेली आहे. अशी माहिती मिळताच आम्ही त्वरित सदर ठिकाणी आमचे वरिष्ठ अधिकारी आणि आम्ही DB पथक सर्व तात्काळ तिथे हजर झालो. माहिती घेतली असता नंदकिशोर राम पवित्र यादव हा त्याच्या भावाच्या मुलीच्या बड्डे साजरा करून जेवणाचा कार्यक्रम करत होते. त्यावेळी रोडला ते महिला मित्रमंडळी उभ्या होत्या. त्यावेळी ती तीन जी आरोपी आहेत तिथे रस्त्याने जात असताना ते मला इथं लय जेवण देतो, लय मोठा सेट झाला, तुझी इथं चरबी वाढली असं त्याला बोलत होते. मग त्याची हातापाई झाली दोघांची नंदकुमारची. मग नंदकुमारला त्यांनी खुर्ची मारली. खुर्ची मारली, तिथं थोडा रक्तस्राव झाला. त्यावेळी तिथं नंदकुमारचा मित्र विक्रम रेड्डी हा त्या वाद थोडेसे मध्यस्थी आला. मग ते राग धरून त्यांनी त्यावरती फायर केलं आहे. एक राऊंड लागलेलं आहे, तर त्याचे मृत्यू झालेला आहे. सदरबाबत आम्ही देहूरोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर केलेला आहे आणि त्यात तपास चालू आहे.